जय सद्गुरू मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी बनवणार आहे नाश्त्यासाठी स्पेशल मस्त असे मेंदू वडे. तर इथे मेंदुवडे मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आणि बनवता बनवता लगेचच पोरांनी खाऊन घेतलेले आहेत. त्यामुळे जेवढे राहिले तेवढेच मी इथे आता दाखवलेले आहेत आणि सोबत मस्त अशी ओल्या नारळाची चटणी. तर चला आपण पाहूया. इथे एक वाटी मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे, सफेद, ज्याला म्हणजे साल नाही ती डाळ घ्यायची आपल्याला आणि ही मोजून आहे ना पावशेर घेतलेली आहे. तर मंडळी, इथे ही डाळीला हे वर असं पीठ असतं, त्यामुळे डाळ आपल्याला एकदम अशी स्वच्छ धुवून घ्यायची. धुताना आपल्याला चार पाच वेळा धुवून घ्यायची आहे. सोबत इथे मी तांदूळ घेतले. तांदूळ इथे मी आपल्याला थोडेसेच घ्यायचे आहेत, म्हणजे ज्या वाटीने मी डाळ घेतली त्यापेक्षाही निम्मे इथं तांदूळ घेतलेले आहेत. मी तांदळाने एकदम वडे आपले कुरकुरीत होतात. आता मंडळी, इथे मी चार पाच वेळा ही डाळ अशी स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळीचं पाणी एकदम असं स्वच्छ आपल्याला वर दिसेल तोपर्यंत आपल्याला इथे डाळ धुवून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे डाळ मी धुवून घेतलेली आहे आणि सोबत इथं तांदूळसुद्धा मी दोन एक पाण्याने धुवून घेतलेले आहे. इथे वर आपलं पाणी बघा किती स्वच्छ झालेले आहे. आता मंडळ मंडळी ही जी डाळ आहे ती आपण चार पाच ताससुद्धा भिजवू शकतो, पण इथे मी रात्री दहा अकरा एक वाजता ही डाळ मी अशी घा भिजत घातलेली होती. तर पाहू शकता मस्त अशी डाळ आपली फुलली गेलेली आहे छान एकदम बघा. आणि आता इथे तांदूळ पण छान असे झालेले आहेत. तांदळाला काही अजिबात वेळ लागत नाही. आता इथे हे मिक्सरला मी फिरून घेणार आहे. आता थोडं थोडं टाकून असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. इथे तुम्ही डाळ डाळ आणि हे तांदूळ जे मिक्स केले तरी चालतील. आता हे बघा इथे मस्त अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे लाल मिरच्या होतात त्याचे लसूण आणि हिरव्या मिरच्या असे पेस्ट टाकून घेतलेली आहे. सोबत इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आता बघा इथं आपल्याला हे असं कालवून घ्यायचं आहे आणि खूप असं फेटून घ्यायचं आपल्याला. त्याच्याने जे मेंदूवडे आहेत ना ते खूप सुंदर येतात आपल्या. तर तुम्ही पाहू शकता इथे दहा मिनटात ही रेसिपी तयार होते. असे हातावर पटकन असे वडे करून इथे मस्त असे तेलामध्ये सोडायचे आणि असे पाच सहा वडे आपल्याला इथे टाकता येतात. असे मस्त छोटे छोटे वडे आणि नंतर मग ते फुलतात खूप. तर पाहू शकता तुम्ही एक नंबर झालेले आहेत, खूपच भारी झालेले आहेत. यामध्ये मीठ आणि किंचित असा सोडाखार घातलेला आहे मी, कारण तो व्हिडिओ थोडा स्किप झाला माझ्याकडनं. आता इथे बघा वडे खूप छान असा सुंदर कलर पण आलेला आहे. आता आपण हे बाकीचे जे उरलेले आहेत सर्व ते सुद्धा याच पद्धतीने असे करून घ्यायचे आहेत. वडे वाळताना ना थोडं आपल्याला असं पाणी लावायचं आहे, म्हणजे पटकन असे हाताला चिटकत नाहीत.
आणि मग असे वडे आपण एकदम पाच सहा वडे असे आपण टाकून घेऊ शकतो. आता कसे फटाफट आपले वडे बघा एकदम तयार झालेले आहेत मस्त. आणि सोबत आहे ना मी इथे ओल्या नारळाची चटणी करून ठेवलेली आहे. तर इथे मी आत्ता इथं तडका घातलेला आहे, कढीपत्ता, जिरं आणि मोहरी असा तडका मी घातलेला आहे. खूपच सुंदर ही चटणी लागते आणि या वड्यांबरोबर तर विचारूच नका, एकच नंबर. तर मं मंडळी कसे झाले हे मेंदूवडे नाश्त्यासाठी एकदम कुरकुरीत, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. छान कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वडे खूप गरम आहेत, तर चला आता नाश्त्याची तयारी करूया. आणि मुलांनी हे वडे क बनवता बनवताच खाल्ले, जे उरले तेच मी इथे दाखवले. चला तर मग बाय बाय मंडळी, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त का मस्त राहा.